CM न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. माजी नगरसेवक विनोदभाऊ वस्ते यांचा वाढदिवस सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. आता आपण बघतोय की पाठीमागे एवढी गर्दी आहे. हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. या ठिकाणी सामाजिक क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील मान्यवर इथे आलेले आहेत त्यांना शुभेच्छा देण्याकरता. हा उत्साह आपण बघतोच आहोत. हा वाढदिवस नक्की कशा पद्धतीने पार पडलेला आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया.
माजी नगरसेवक विनोदभाऊ वस्ते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात मुरलीधर मोहोळ, बाबाशेठ मिसाळ, भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे, श्रीनाथ भीमाले, करण मिसाळ तसेच सामाजिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक यांनी उपस्थित राहून विनोदभाऊ वस्ते यांना शुभेच्छा दिल्या. तसेच फोनद्वारे आमदार माधुरीताई मिसाळ, सुनील देवधर यांनी शुभेच्छा दिल्या. विनोदभाऊ यांनी शासनाच्या विविध योजना प्रभागातील गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचविल्या. ते सर्व लाभार्थी देखील या अभिष्टचिंतन सोहळ्यात सहभागी झाले आणि त्यांनी देखील विनोदभाऊ वस्ते यांना शुभेच्छा दिल्या.
आता आपल्या सोबत आहेत विनोद भाऊ वस्ते, आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे. काय सांगाल दादा, आज तुम्हाला विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवर आले आणि तुम्हाला शुभेच्छा दिल्या, काय सांगाल, कसं वाटतंय?
ही माझ्या कामाची पावती आहे आणि माझ्यावर प्रेम करणारे सगळे इथे येतात. काय त्यांच्याच कधीही 24 तास त्यांच्या कामासाठी हजर आहे हेच मी सांगणार त्यांना आणि कायम असणार पण त्यांच्यासाठी. त्यामुळे तर हे सगळे माझ्यावर प्रेम करतात आणि दरवर्षी येतात. विविध क्षेत्रातील सर्व लोक माझ्यावर प्रेम करणारे आज माझ्या वाढदिवसाला येऊन मला आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि असंच प्रेम माझ्यावर आयुष्यभर ठेवावं अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी विनोद वस्ते यांचा वाढदिवस आहे. प्रचंड संख्येने इथं कार्यकर्ते उपस्थित आहे आणि या वाढदिवसाला मी नेहमी येत असतो आणि मी सगळ्या संपूर्ण कुटुंबियांना आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी विनोदभाऊ वस्ते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आमचे स्नेही आणि अत्यंत जवळचे मित्र विनोद भाऊंचा आज वाढदिवस. आणि विनोद भाऊ तसं तर खूप वर्ष मी पाहतोय की भारतीय जनता पक्षाचा एक एकनिष्ठ कार्यकर्ता, एकनिष्ठ नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे सगळेजण पाहतो. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यावरती प्रेम करणारी इतक्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी जमलेत, याच्यावरूनच भाऊंची लोकप्रियता समजते. आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचा एक नेता हा जनसामान्यांमध्ये किती मिसळलाय, किती एकरूप झालाय याचीही प्रचिती इथे आल्यानंतर आपल्याला येते. मला असं वाटतं की केवळ राजकीयच नाही परंतु अनेक सामाजिक उपक्रम असतील, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रमामध्ये कायमच विनोद भाऊंचं नाव घेतलं जातं आणि या सगळ्या भागामध्ये लक्ष्मीनगर, पर्वती या सगळ्या परिसरामध्ये एक जनसामान्यांना आधार वाटावा अशा पद्धतीचं एक नेतृत्व आमचं भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी आहे. आज त्यांना वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं खूप खूप शुभेच्छा मी देतो. त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वराला प्रार्थना. खूप खूप भाऊंना मनापासून शुभेच्छा.
2002ला नगरसेवक म्हणून काम केलंय.
त्यापासून विनोद वस्ते यांचं काम बघितलं की आता मी सांगितलं भाषणात की पोलीस स्टेशन असो, वॉर्डातलं काम असो, कोणाचं काम असो, ओळखीचं असो किंवा नसो, त्याचं काम करायचे आहे. आणि आज मित्रपरिवार जर बघितलं असेल तर सर्व भागातून, नुसतं आपल्या वॉर्डातून नाही, पुणे शहरातून इथं आलेले आहेत. आणि आमच्या वस्तीत सुद्धा, स्मिता वस्ती सुद्धा नगरसेवक म्हणून काम करत असताना सगळ्यांचे चांगले संबंध त्यांनी ठेवलेत. मला वाटतं नगरसेवक कसा असावं तर वस्ती परिवाराकडे शिकलं पाहिजे. अजिबात लोभ नाही, राग नाही आणि डाऊन टू अर्थ असणारे कुटुंब आहे, म्हणूनच आज एवढे सगळे प्रेम करतात. ते हे निमित्त आहे वाढदिवसाचं, पण मला वाटतं की येणाऱ्या महापालिका निवडणूक असेल, विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, यांचं काम इथं भरपूर आहे. नागरिक त्यांना बघून मतदान करतात. पुन्हा एकदा या वस्तीतल्या सर्व नागरिक बंधू भगिनी असतील, या मतदारसंघातून आलेल्या लोकांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. वस्ते ताई असेल, विनोद वस्ते असेल आणि वस्ते परिवार असेल, खरंच चांगलं काम करतात. आज गर्दीचा महापूर बघितल्यानंतर मलाही आनंद झाला की कार्यकर्ता कसा असावा तर विनोद वस्ते सारखा असावा.
माजी नगरसेवक विनोद भाऊ वस्ते यांनी आमच्या प्रभागाचा अतिशय उत्तम रीतीने विकास केलेला आहे. महिलांसाठी पेन्शन योजना चालू केलेल्या आहेत. विधवा महिलांसाठी जे किट मिळतात ते मिळवून दिलेले आहे. रेशन कार्डचे कामं सर्वांची झालेली आहेत. आधार कार्ड, मोदीजींच्या ज्या ज्या योजना आहेत त्या जन सामान्य लोकांपर्यंत पोहोचून भाऊंनी जे अनमोल लाख मोलाचं कार्य केलेलं आहे त्याची दाद कोणीही देऊ शकत नाही. भाऊंनी अतिशय सुंदररित्या मोदीजींच्या ज्या ज्या योजना आहेत त्या घराघरापर्यंत पोहोचून युवा पिढीला सुद्धा मतदानाचे card, Aadhaar card, voting card, जे जे मोबाईल लिंक वगैरे जे काही सुविधाजनक जे कार्य होते ते भाऊंनी अतिशय सुंदररित्या लक्ष्मीनगर जे सह्याद्री ग्राउंड आहे तिथे त्यांचं ऑफिस आहे, तिथे खूप छान प्रकारे काम करून घेतात. आणि त्यांच्या मागे प्रत्येक म्हणजे गोरगरिबांचा आशीर्वाद एवढा आहे की प्रत्येकाची कामं करतात ते.
मी ज्योती संजय आडागळे. 7 महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचं निधन झालं. त्याच्यानंतर मला विनोद भाऊ वस्तेंकडनं, विनोद भाऊ वस्ते यांच्या ऑफिसमध्ये आल्यावर मला त्यांनी स्वर्गीय संजय गांधी पेन्शन योजनेचा लाभ मिळवून दिला आणि त्याची सांगता त्यांनी मला आज करून दिली. त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. त्यांनी मला एवढी मदत केली आहे, त्यांच्याकडे कधीही आलं तरी त्यांना माणूस निराश होऊन कधीच जाणार नाही त्यांच्या ऑफिसमधनं. प्रत्येक वेळेस त्यांनी पाठीशी मोठ्या भावासारखे, वडिलांसारखे ते उभे राहिलेले आहेत. देव करो त्यांना उदंड आयुष्य लाभो.
मी खैरुनिसा याकूब शेख, लक्ष्मीनगर. मी माझ्या भावापाशी राहते. माझ्या भावाच्या आणि विनोद वस्तीच्या जवळ राहते. मला मुलगा नाहीये, मालक नाहीये.
आणि त्या विनोद भाऊ वस्तेंनी मला मदत करून मला पेन्सिल चालू करून दिली. त्यांचे खूप खूप आभार. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा.
विनोदला मी लहानपणापासून आवडते. त्याच्या आई बरोबर फिरलेली आहे नागपूर, कोल्हापूर आणि अमरावतीला माझ्याबरोबर यायचा खेळायला. तेव्हा पण त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि आमच्या विभागात तर खूप चांगले सगळेजण त्यांना लोकप्रिय आहेत.
आपले सर्वांचे लाडके विनोद भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. नामदेव शिंपी समाज दक्षिण विभागाच्या वतीनं आम्ही त्यांचं विशेष अभिनंदन करत आहोत, शुभेच्छा देत आहोत.
संस्थेचे कार्यक्रम सभासद आहेत आपले.
आणि त्या दक्षिण विभागाचे ते सल्लागार समितीमध्ये कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा नेहमीच आम्हाला त्यांचा पाठिंबा असतो. प्रत्येक कार्यामध्ये, आमच्या कार्यक्रमामध्ये ते हजर असतात आणि जितकं सक्रिय त्यांना राहता येईल तेवढं ते सक्रिय राहतात. याबद्दल पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
शिंपी समाज संस्थेचे कार्यकारी सभासद विनोदराव वस्ते यांचं कार्यसम्राट म्हणून आम्ही जे काम करतो समाजामध्ये आणि समाजाव्यतिरिक्त जे काम होते ते जास्त त्यांना पोचात मिळत आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीला आमच्या संस्थेच्या वतीने वैयक्तिक माझ्या परिवारावतीने हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. मनस्विनी बचत गटातर्फे विनोद भाऊ वस्तेंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विनोद भाऊ वस्ते बचत गटातील महिलांना प्रामुख्याने प्राधान्य देतात आणि तळागाळातील सर्व लोकांना बरोबर घेऊन काम करणारे खंबीर नेतृत्व आहे आणि भावासारखे महिलांसाठी पाठीशी उभा राहतात.
नमस्कार, मी करुणा महेश कदम. आमचे बचत गट आहे आणि त्या त्या माध्यमातून आम्ही बायकांना रोजगार उपलब्ध करून देतो. विनोद वस्ते यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे आयुष्य खूप सुखा समाधानाच्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
भाऊंचं आम्हाला फार सहकार्य आहे. भाऊ आमचे भरपूर कामाकडे लक्ष देतात. जेव्हा बोलवलं तेव्हा भाऊ येतात आणि कुठल्याही गोष्टीला नाही म्हणत नाही आणि आम्ही जेव्हा हाक मारू तेव्हा भाऊ तयार असतात.
पर्वती मतदारसंघातील एक दमदार व्यक्तिमत्व म्हणजे विनोद भाऊ वस्ते. नेहमीच आमच्या सर्वांच्या कुठलीही अडचण असो नेहमी धावून येणारे विनोद भाऊ वस्ते यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
माझं नाव मोतीराम हिरामण मुरगुंड. मी राहायला पर्वती दर्शन गोलघर 120 P मध्ये. विनोद भाऊनी माझ्यासाठी खूप मदत केली. मला मला दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही. माझी मंडळी आणि दोन मुली, त्यांच्या शिक्षणासाठी बी ते मला मदत करतात व माझं ते व्हीलचेअरचं बी त्यांनी मला मदत केलेली आहे आणि मला संजय गांधीची पेन्सिलीचं बी त्यांनी एक करून दिलं बघा. विनोद भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मला राजीव गांधींचा फॉर्म ते आता मला दिला आहे.
व माझ्या लेकरांसाठी व माझ्या मंडळीसाठी बी खूप मदत करतात. मी खूप खूप त्यांचा आभारी आहे.
मी दीपा मोतीराव मुरगुंड. माझ्या मिस्टरांना दिसत नाहीये. मी भाऊंचे खूप खूप आभारी. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि भाऊंनी आम्हाला खूप मदत केली, माझ्या मुलांना आणि माझ्या मिस्टरांना, म्हणून मी त्यांचे खूप आभारी आहे.
दक्षिण विभाग शिंपी समाज यांच्या वतीने आज त्यांचा सत्कार करण्यात आला. विनोद भाऊ आमच्या संस्थेसाठी खूप काही करतात आणि यापुढेही त्यांनी आपल्या संस्थेसाठी, शिंपी समाजासाठी कार्य करावं अशी मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
समस्त भारसाहेब सेवा मंडळाच्या वतीने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी आता बरेचसे कामं केलेली आहेत. पुढील काळातही त्यांना उदंड आयुष्य लाभो की उर्वरित कामं त्यांच्याकडून व्हावी.
भाऊंचा वाढदिवस आहे. ते प्रत्येक सगळ्या कार्यक्रमाला धावून येण्यासारखे आहेत. सगळ्या मदतीला धावून येतात. नेहमी आमच्या पाठीशी, गोरगरिबांच्या पाठीशी नेहमी उभे राहतात. हेच आज त्यांच्या वाढदिवसाच्या.
नमस्कार, मी स्मिता अनिल खोले. भाऊंना वाढदिवसाच्या आबाळभर शुभेच्छा. धन्यवाद.